मध्य प्रदेशाप्रमाणेच महाराष्ट्रातही हिंदी भाषिक पट्टा करायचा सत्ताधाऱ्यांकडून घाट घातला जात आहे, तो उलथवून टाकूया असे आवाहन ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी सोमवारी विट्यात त्रिभाषा सक्तीविरोधात विटा ग्रंथालय संघ, पत्रकार तसेच शिवसेना ठाकरे गट, मनसे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी यांच्या वतीने तहसीलदारांना संयुक्त निवेदन देण्यात आले. ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, मध्य प्रदेश अस्तित्वात येण्याआधी त्या भागात मराठी भाषा होती. आता तिथे हिंदीचे आक्रमण झाले. महाराष्ट्रालाही तशाच मार्गाने नेण्याचा डाव सत्ताधारी खेळत असून तो हाणून पाडूया. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांवर तिसऱ्या भाषेची सक्ती लादणे हे अन्यायकारक आहे. त्यामुळे अशा कोणत्याही समितीला आम्ही मान्यता देणार नाही. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने सव्वीस एप्रिल रोजी एक शासन निर्णय काढून मराठी व इंग्रजी माध्यमातील शाळांमध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र जनतेच्या तीव्र विरोधानंतर सतरा जून रोजी तो निर्णय सुधारण्यात आला. तरी देखील नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा समिती स्थापन करून तिसऱ्या भाषेची सक्ती कायम ठेवली जात आहे, अशी टीका आंदोलकांनी केली. या आंदोलनात ज्येष्ठ साहित्यिक रघुराज मेटकरी, शिवसेना ठाकरे गटाचे शिवाजी शिंदे, मनसेचे साजिद आगा, दिलीप कोळी, विजय लाळे, संतोष भिंगारदेवे, मनोज देवकर, दीपक पवार, चंद्रकांत जाधव, किरण भगत, सोहम भंडारे, संभाजी मोरे, शिरीष शेटे, महेश कुपाडे, नितांत तांबडे, विक्रम चोथे हे उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये खरंच तिसरी भाषा असावी का, याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.